आठवण, हा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि मित्रांना शेअर करा.
नमस्कार, मी निकिता पाटील. आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. संपादक अरुण आंधळे पाटील. स्वयंभू शिवसाई मंदिर कर्जुले हरेश्वर वाफारेवाडीमध्ये भक्तिमय वातावरणात महाशिवरात्र उत्सव संपन्न. शिवसाई सामाजिक संस्था व समस्त ग्रामस्थ कर्जुले हरेश्वर वाफारेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे महाशिवरात्र उत्सव व भव्य सत्कार समारंभ सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. या उत्सवाचे आयोजन दरवर्षी शिवसाई सामाजिक संस्थेचे अध्यक्ष श्री गणपत भागाजी वाफारे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडते. याही वर्षी महाशिवरात्री निमित्त मंगळवारी रात्री शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण संपूर्ण झालं. महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी ग्रामस्थांच्या उपस्थितीत रुद्राभिषेक झाला. आदरणीय कृपासिंधू हरिभक्त परायण श्री विलास महाराज लोंढे यांचे सुश्राव्य प्रवचन झालं. त्यानंतर कर्जुले हरेश्वर गावातील व परिसरातील भूमिपुत्रांचा सन्मान करण्यात आला. त्यामध्ये हरेश्वर पायी दिंडीमध्ये 12 वर्ष सतत पायवारी केलेल्या भाविकांचा व उद्योजक, आदर्श शेतकरी, आदर्श शिक्षक, समाजसेवक या व्यक्ती यांचा गौरव आदरणीय कर्णसमान दानशूर श्री नाजीभाई खेमजीभाई ठक्कर ठाणावाला आणि हरिभक्त परायण श्री विलास महाराज लोंढे, हरिभक्त परायण वाकुडे महाराज, समस्त ग्रामस्थ यांच्या शुभहस्ते शिवसाई जीवन गौरव पुरस्कार देऊन गावातील भूमिपुत्रांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर सेंद्रिय खतापासून शेती कशी करावी यावरती श्री कृषी पुरस्कार विजेते बाळासाहेब ठाणगे यांनी शेतकऱ्यांना आपल्या शरीरावरती केमिकलचा किती प्रभाव आहे व केमिकल म्हणजे फूड पॉयजन आहे, त्याच्यावरती मात कशा प्रकारची केली पाहिजे यावर मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमासाठी कर्जुले हरेश्वर व वाफारेवाडीतील भाविक व महिला मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महिलांसाठी हळदी कुंकाचा समारंभ साजरा केला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कर्जुले हरेश्वर वाफारेवाडीतील समस्त ग्रामस्थ, विशेषतः श्री सुदाम आंधळे सर, श्री प्रकाश आंधळे गुरुजी, श्री शांताराम मुळे गुरुजी, श्री राजू आंधळे गुरुजी यांनी खऱ्या अर्थाने सहभाग घेऊन कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केलं. त्याबद्दल समस्त ग्रामस्थांच्या वतीने मनापासून अभिनंदन. आलेल्या सर्व पाहुण्यांचे हनुमानग्राम विकासचे माननीय अध्यक्ष एकनाथ वाफारे यांनी आलेल्या सर्व पाहुण्यांचे आभार मानले. आलेल्या सर्व भाविकांना फलाहार, फराळ त्याचं वाटप करण्यात आलं. कर्जुले हरेश्वर वाफारेवाडीतील सर्व समस्त ग्रामस्थांनी तन, मन, धन घेऊन सहकार्य केलं, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार आणि पसायदानी सांगता झाली. रामकृष्ण हरी.